निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी येथील सी टी स्कॅन मशीन दुरुस्ती करण्यात आली असून काल रात्री अकरापासून ही सेवा रुग्णांच्या सेवेत पूर्ववत करण्यात आल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे यांनी दिली आहे. उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी येथील रुग्णांच्या सेवेत असलेल्या सी टी स्कॅन मशीनचा पार्ट खराब झाल्यामुळे दोन दिवसांपासून सी टी स्कॅन सेवा बंद होती. वारंवार लाईट ये जा करत असल्यामुळे सी टी स्कॅन मशीनचा पार्ट गेल्याची माहिती येथील सी टी स्कॅन ऑपरेटर यांनी दिली होती. परंतु काल रात्री नऊ वाजता मशीनची दुरुस्ती झाल्यानं रात्री अकरापासून सी टी स्कॅन मशीन रुग्णांच्या सेवेसाठी पूर्ववत करण्यात आल्याची माहिती C T scan department manager Prathamesh Parab यांनी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे व रुग्ण कल्याण नियामक समितीचे सदस्य रवी जाधव यांना दिली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.